नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या मागण्यांमध्ये वाढ. वाल्मिक कराडनं केजमधील सत्र न्यायालयामध्ये एक विनंती अर्ज दाखल केलाय. मंगळवार एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला असून त्याला सध्या कोठडीत ठेवण्यात आलंय. आता अटकेत असताना वाल्मिक कराडनं त्याला एक विशेष मशीन हवं असल्याचं न्यायालयात केलेल्या विनंतीत म्हटलंय. या विनंती पत्रामध्ये वाल्मिक कराडनं त्याला एक गंभीर आजार असल्याचंही सांगितलंय. वाल्मिक कराडकडून उपचाराबाबत विनंती करणारा एक अर्ज केज सत्र न्यायालयात दाखल केलाय. आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्याचा दावा वाल्मिकीनं केलाय. हा आजार असलेल्या रुग्णाला ॲटो सीपॅप मशीन ही झोपताना लावली जाते. ही मशीन कोठडीत असताना आपल्याला दिली जावी अशी मागणी वाल्मिक कराडनं केली आहे. एवढ्यावरच न थांबता कराडनं ही मशीन लावण्यासाठी चोवीस तास एक मदतनीस हवा असल्याचंही या विनंती अर्जात म्हटलंय. स्लीप ॲपनियावरील उपचारासाठी वापरली जाणारी सीपॅप मशीन चालवण्यासाठी आपल्याला सीआयडी कोठडीत चोवीस तास मदतनीस देण्याची कराडची मागणी आहे. यापूर्वीच कराडनं एक विनंतीपत्र लिहून आधी जेवायला खिचडी द्यावी अशी पद्धतीची मागणी केली होती. त्यामुळे आता कराडच्या इच्छांची यादी वाढतच चालल्याचं चित्र दिसत आहे.